श्री क्षेत्र नोरसेवाडी इथं कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर निमित्त भक्तांचा महापूर उसळलेला होता मंदिर पाण्याखाली गेलं असतानाही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त अशा जयघोषात वातावरण भारलं गेलं होतं सकाळपासूनच परिसरात भक्तिभावानं आलेल्या भाविकांची गर्दी उसळलेली होती सुमारे एक लाखांहून अधिक भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज मंदिर व्यवस्थापनाकडून व्यक्त करण्यात आला होता कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं मुख्य दत्त मंदिरातील स्वयंभू पादुका सध्या पाण्याखाली त्यामुळे भाविकांनी नारायण स्वामी स्थापन स्वामींच्या दर्शन घेतलं पहाटे साडेचार वाजता काकड आरतीनं धार्मिक कार्यक्रमांची सुरुवात झाली त्यानंतर शोडोपचार पूजा सकाळी सात ते बारा या वेळेत पंचामृत अभिषेक सेवा आणि दुपारी साडेबारा वाजता महापूजा अशा विविध पूजा अर्चा पार पडल्या गुरु न ब्रह्मा गुरु तस्मै श्री गुरु महे आज गुरु पौर्णिमा विशेष दिन गुरु आणि शिष्याचं नातं दृढ करण्यासाठी भारतीय सनातन हिंदू धर्मामध्ये ही संस्कृती खूप पूर्वांपर चालत आलेली आहे श्रीक्षेत्र नृसिंहवाडीमध्ये आज सर्व भाविक हे दत्तगुरूंना आपले गुरु मानत असून आणि हे शिष्य आपली कृतज्ञतापूर्वक दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करण्याकरता हे भाविक आज या ठिकाणी जमलेले आहेत अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी भाविक सत रांत शिस्ततेनं दर्शन घेत आहेत कृष्णा महिने आपलं पांघरुण दत्तगुरूंच्या पादुकांना घातलं असल्यामुळे विशेष मन मंद, मुख्य मंदिरामध्ये पाणी असल्याने श्री नारायण स्वामी मंदिरामध्ये श्रींची उत्सव मूर्ती ठेवलेली आहे पहाटेपासूनच काकड आरती त्यानंतर पहा पहाटेची सकाळची सहा षोशोपचार पूजा या ठिकाणी पार पडलेली आहे आता भाविक आपल्या दत्तगुरूंच्या चरणी आपली गुरु शिष्याची जे काही कृतज्ञता आहे ती अर्पण करण्याकरता सेवा अर्पण करण्याकरता अभिषेकाची सेवा सुरू आहे साडेबारा वाजता मुख्य स्त्रींच्या उत्सव मूर्तीवर महापूजा सेवा होणार दुपारी तीन ते चार या वेळेत हौमान पंचसूक्ताचं पठण आहे त्यानंतर सायंकाळी साडेसात वाजता धूप दीप आरती होऊन कोटी हे आरती होणार आहे आणि असा हा सोहळा पार पडत आहे दत्तदेवसंस्थांनी अत्यंत उत्कृष्ट पतीने भक्तांच्या सोयीसाठी उत्कृष्ट सोयी केलेल्या आहेत त्याचप्रमाणे ग्रामपंचायत तुळसिंवाडी यांनीही पार्किंगची व्यवस्था असेल स्वच्छता व्यवस्था असेल ह्या सर्व व्यवस्था अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी केलेल्या आहे हा सोहळा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने पार पडत आहे सर्व भक्तगणांनी गुरुच्या चरणचरणी आपली सेवा अर्पण करावी ही सर्वांना विनंती आणि तुळसिंवाडीमध्ये सर्व भक्तगणांचं सहर्ष स्वागत अवधूत चिंतन श्री गुरुदैव दत्त गुरुपूजनासाठी महाराष्ट्र सह कर्नाटक गुजरात गोवा अशा विविध राज्यातून आलेल्या भाविकांची संख्या लक्षणीय होती मंदिर परिसरात वाढलेल्या पाण्यामुळे आणि संभाव्य पावसाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा उपाय म्हणून बॅरिगेड्स लावण्यात आले तसेच गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्ती सज्ज होता महासत्ता लाईव्ह संजय पुजारी नुरसेवाडी अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा